बघा म्हणा मित्रांनो, हे आपलं शेळी पालन.
हां.
तर नमस्कार मित्रांनो, मी विष्णू लोखंडे, तुमच्या सर्वांचं स्वागत आहे आपल्या विष्णू ब्लॉग चॅनलमध्ये. तर तुम्हाला आज दाखवायला आलो, मी आलेलो आपल्या गावाकडं. गावाकडचं गोट फार्म आहे आपलं. आता हे हत्यार बघा मित्रांनो, कसं काय जवळ घ्या. या काय बिट्टल आहे, हे बघा, पंच बघा, शिंग बघा, कानं बघा, आईला दीड दीड फुटाचे कानं असते नी. हे बघा, जवळ जवळ हात पुढून पुढून घ्या, पुढून घ्या. हे बघा बकरा आहे मित्रांनो, बिट्टल आहे, प्युअर बिट्टल, नाद करते काय असं गोट फार्म आहे आपलं. छोट्याशा शेळ्या आहेत तिकडे गावाकडं आपल्या, म्हणजे माजलगावला आपल्या 10 एक शेळ्या आहेत आणि इकडं 10 एक शेळ्या आहेत. काही इथे आहेत, काही घराकडे बांधलेले आहेत, गाभण नेलेले आहेत. तर मित्रांनो अशा पद्धतीचा आपल्याकडे मेल आहे. जर कोणाला पाहिजे असेल मेल विक्रीसाठी आहे. आणि आपल्याकडे दुसरा एक मेल आहे, तुम्हाला दाखवतो गावरान. तो प्युअर आपण खास पिलं कसे पडते बघण्यासाठी बिट्टलचा आणलेला आहे. कसं काय क्वालिटी मला सांगा. हे बघा, है ना, नाद करते काय. आता बघा आपण बी शिरलो धांद्यात. आता इकडे आहे मित्रांनो, हे बघा, ही आपली कोटा शेळी. तुम्हाला सांगितलं होतं ना गावाकडे मी आपली शेळी गाभडली, काही कोटा शेळी, ती शेळी आपली इकडे आलेली आणि ती आता ह्या वेळेस ह्या बकऱ्यानी ह्या बिट्टलनी क्रॉस केलेली. आता तिची पिल्लं पडणार आहे, तर बघू आपण तिला खास गाभडली म्हणून क्रॉसिंगसाठी इकडे आणलेली गावाकडे. हे आपलं गावाकडचं गोट फार्म आहे छोटंसं, तुम्हाला दाखवतो. हे छोटाले बकरे आहेत, ते एक मोठं बकरं आणलंय आपण ब्रीडिंगसाठीच आणलेले, क्रॉसिंगसाठीच. आपल्या 4-5 ते 6 शाळा इकडे गाभण आहेत, बाकीच्या तिकडं माजलगावला आहेत, इकडं वाघूर आहे, इकडं आपलं थोडंसं शेत आहे आणि बाकीचा परिवार इकडे, आपण तिकडे एकटे आहेत है ना. त्याच्यामुळं इकडं तुम्हाला दाखवतो मी, इकडे या. हे बघा इकडं ही अशी मका पेंड चारण्यासाठी इकडं हे असं सिस्टम केलेलं आहे, त्याच्यामध्ये यांना मका पेंड वगैरे चारतो आपण नाही का. आणि हे इकडं पलकर बघू शकता तुम्ही, इकडे जे आहे आपल्या शाळेसाठी मका घास हे पलीकडल्या बाजूनी लावले जातं, ते आपलंच आहे. आणि अशा पद्धतीने चारी बाजूनी याला मारलेले तारकट हे केलेले वाडगं आपलं आहे ना. आता महत्वाची गोष्ट म्हणजे मित्रांनो, आपल्याकडे आधी होत्या मेंढ्या, आपल्याकडे मेंढ्या होत्या आधी, तर 40-50 मेंढ्या होत्या, पण काय कारणास्तव आपण मेंढ्या इकून टाकले, कमी केलेलं आहे. हा एक मेल आहे बघा, मेंढीचा मेल आहे. तर तुम्हाला सांगतो ह्याच्यामध्ये कसं आहे माहिती का, पिलाची ग्रोथ लय होती भरभक्कम.
2 महिने.
हे फक्त 4 महिन्याचं पिलू आहे, 4 महिन्याचं, किती 4 का 2? 2 महिने फक्त मित्रांनो, फक्त फक्त 2 महिन्याचं पिलू आहे.
दोन. दोन.
मेल येडकं. आज जर त्याची प्राइस लावली तर 8,000च्या पुढून आपल्याला भेटणार आहे. तिकडे बघू शकता बिट्टल चरायला गेले. आपण ठेवले फक्त 2च, एक मेंढी आणि एक बकर, एक येडकू. कारण की आपल्याला परत जर यांचा खांड करायचं झालं तर सहजपणे सोप्या पद्धतीने करता येते. आपल्याला सगळ्या गोष्टीचा अनुभव आहे. ह्या काही बिट्टलचा मेल आहे, जर कुणाला पाहिजे असेल, जर लागत असेल तर संपर्क साधा मित्रांनो, कमेंट करा. आणि हा आपला गावरान एक दाखवलेला आहे इथं, हे दाखवा, हे एक बकरे दोन आपल्याकडे आहे ना. तर काय मित्रांनो, आपण सगळं आता या धंद्यामध्ये बघू. ही आपली राणी काही इकडं बघा, क्वीन कस काय छापा.
शिंग कसले द्यायचे.
हे शिंग बघा, ही आपली कोठा हे का, कस काय नाद करती काय यात लाग. तर अशा पद्धतीनं आपलं गोट फार्म आहे छोटंसं. तर प्लीज सपोर्ट करा, चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा. आणि भावांनो, काय तुम्हाला माहीत असेल तर या गोट फार्मविषयी मला थोडंसं सांगा. आपण प्रयत्न करतोय, आधीपासून आपल्याला थोडंसं नॉलेज आहे, पण बजेट कमी, आपली मुक्त शेळी पालन आहे. सरासरी तुम्हाला सांगतो, इथं तरी आपल्याकडं थोडंफार शेती अर्धा एकर, त्याच्यामध्ये थोडासा घास गवत होत आहे, बाकी यांना पण चारायला सोडावं लागतं की तेवढा चारा पुरत नाही है ना. बाकी पावसाची याची इथं सोय झालेली, <coughs> पत्र वगैरे आपल्याला माजलगावला काय सोय नाही, तर त्याच्यात थोडी अडचण येते है ना. तर भावानो, मेल कसा वाटला हे कमेंटमध्ये सांगा आणि आपलं छोटंसं नियोजन इकडचं कसं वाटलं ते सांगा. आता आपल्याला तिकडेच नियोजन करायचे, त्याला काही टाईम लागेल. तर काय करा, सपोर्ट करा है ना, गायडन्स काय असेल ते सांगा. तोपर्यंत धन्यवाद, भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. नाद करते का बिट्टल बकरा आपल्याकडं क्वालिटी क्वांटिटी नंबर 1. कोणाला लागत असला तर संपर्क साधा, कमेंट करा.